ओरडा खाल्लाय कारण ना मी जेवायचे नाही लहानपणी आणि त्याच्या उलट मी आत्ता झाली, म्हणजे माझा कॅरेक्टरच 360 डिग्री फिरलंय.
ओके. बरं.
त्यामुळे लहानपणी मला थोडीशी सवय होती कमी खायची आणि चुकीचं खायची. चुकीचं यासाठी की मला जे बॅलन्स डाएट एक लागतं ना लहानपणी, एक पौष्टिक आहार एक वाढताना, तर म्हणजे आई बाबा जाम टाळ्या वाजवणार आहेत या गोष्टीवरती, मला माहीत आहे.
हं. हं. हं.
मी ते काही न करता, म्हणजे मला पालेभाजी आवडायची नाही, मला पोळ्या आवडायच्या नाहीत, मी भरपूर भात खाते आणि मी अजूनही भात खाते.
ओके.
मग भाज्या मी नाक मुरडायचे, मला बिलकुल आवडायचं नाही. आणि मी जर काही जास्त खाल्लं असेल तर ती एकच डिश आहे, ती म्हणजे पोळी, आपलं हे दूध पोळी.
ओके. बरं.
सो आपण दूध पोळी एक वाढत्या जीवाला आणि वाढत्या अंगाला ती दूध पोळी आपण कितपत ती, it's not a संपूर्ण आहार.
हं.
कॅल्शियम आहे, पोळी आहे, चल ठीक आहे, पण ते वाढत्या आहाराला कुठल्याही मी सजेस्टच नाही करणार, कारण I have experience this. So एक बॅलन्स डाएट असणं खूप गरजेचं आहे. आणि मी आईबाबांचं नाहीच ऐकलं आहे जेवणाच्या बाबतीत. बाकीच्या बाबतीत I have been a good girl, but जेवणाच्या बाबतीत मी अतिशय I am very bad.
बरं, आईच्या हातची कुठली डिश तुझी फेव्हरेट आहे?
सगळ्याच, हो हो, सगळ्याच. आईची पद्धत, एकतर आई 96 कोळी मराठा आहे, ग्वाल्हेरची आहे, त्यामुळे निंबाळकरांची आशा काय काय बनवू शकते असाच प्रश्न जेव्हा माझ्या आईला तिच्या एक जो रहता मुँह दिखाई केस में, तर ते बाबांनी जेव्हा विचारलं होतं आणि बाबांनी जेव्हा पहिल्यांदा खाल्लं होतं तेव्हाच कळलं होतं की नाही, घरातली सुगरण जी असेल ती ही असेल.
वॉव!
कारण काय असतं की आजकालच्या जगामध्ये हम लोग कमाते किस लिए, खाने के लिए ना.
खाने के लिए, राइट.
तर मग ते थोडं असं आहे की आई म्हणजे कसं आहे की घरातली सुगरण म्हणजे everything is related to food. तुमच्या घरातलं ॲटमॉस्फिअर, तुमच्या घरातलं क्लायमेट, तुमची नाती, हे खूप डीप बोलते मी, पण हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे. म्हणजे घरातलं जर जेवण किंवा अन्न म्हणतात ना, ती अन्नपूर्णाच असायला पाहिजे घरातली.
Definitely.
आणि जेवण बनवताना मी तर नेहमी म्हणते, म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी असं असतं की कटकट करत आणि वगैरे ना खूप बायका म्हणा किंवा काहीतरी निगेटिव्हिटीमध्ये जेवण बनवतात.
हं.
तर माझं असं म्हणणं आहे की ते न करताना उलटं देवाचा, तर मी स्वामींचं नाव घेऊन जेवण बनवायला सुरुवात करते. काय असतं, आपण जे बोलतो आणि ज्या माहोलमध्ये जगतो ना, ते आपल्या अन्नात येतं आणि तेच आपल्या अंगाला लागतं, जे कधीच खरं लागत नाही आणि लागतं ते वाईट प्रकारे लागतं. तर मी ते मेंटेन करते आणि माझ्या घरात ते आईनी पहिल्यापासून मेंटेन केलंय, जे मी लहानपणापासून बघत आली आहे.
So sweet.
त्यामुळे असं कुठलंच एक पदार्थ माझ्या आईचा नाही, माझ्या आईचे सगळे पदार्थ. आणि माझी आई कशाला, माझी आजी, माझ्या आजीच्या हातचे रव्याचे लाडू आमच्या फॅमिलीमध्ये म्हणजे किती जायचे डबे डबे, कारण आपल्या दिवाळीत घरच्यांची आपली सवय असते ना, ट्रॅडिशनली आपण डबे भरून देतो.
ओके. सवय. येस. सगळ्यांना
करताना म्हणजे फराळापासून, हो, असा होऊ शकता.
आजीने खरंच आठवण काढली असावी. <laughs> येस.
ॲब्सोल्युटली. मग माझी वहिनी, सगळे म्हणजे खूपच सुपर्ब आहेत.
सो तुलाही जेवण बनवायला आवडतं का?